नमस्कार. आजचे पंचांग शनिवार पंधरा जून वीसशे चोवीस या भागात तसेच अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव त्यात तुमच्या तेवत राहो. आज महान समाज सुधारक अण्णा हजारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार, माऊली म्हणतात, मन मोठं असलं की मानही आपोआप मोठा होत जातो. गण गण गणात बोते. चला आज एक संकल्प करूया, वृद्धांवर होणाऱ्या अत्याचाराला आळा घालूया. जागतिक वृद्ध अत्याचार जागरूकता दिन. आज शनिवार, शनिदेवाचा दिवस. शनिदेवाच्या कृपेने आपला आजचा दिवस चांगला जावो. आपणाला माहितीच आहे, मी हनुमंताचे एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये हनुमंताचा हा सर्वात जास्त आवडलेला, प्रिय झालेला माझा व्हिडिओ आहे. तर श्री हनुमंताचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी हनुमंताची आराधना कशी करावी त्याबाबत माहिती दिली आहे आणि ती शनिवारीच का करावी, तर त्याच्या मागे एक दोन पुरातन कथा आहे. त्या कथेमध्ये जेव्हा श्री हनुमान श्रीलंकेमध्ये होते, म्हणजे जेव्हा रावणाने जेव्हा सीतेला पळवून नेले होते आणि त्यानंतर सीतामातेच्या शोधेमध्ये शोधामध्ये जेव्हा हनुमंता तिथे गेले त्यावेळेस त्यांनी एक हे जे शनिदेव होते, शनिदेवांना रावणाने कैद करून ठेवले होते. तर ते हनुमंताच्या दृष्टीस पडले आणि हनुमंतांनी त्यांना त्या रावणाच्या कैदेतून सोडविले. तेव्हा श्री शनिदेवांनी श्री हनुमानाला हे वरदान दिले होते की तुझी जो कोणी भक्ती करेल त्या भक्तांना मी कधीच त्रास देणार नाही. तर म्हणून लोक, तुम्हाला माहिती असेल तर त्याच्या मागे श्री हनुमंताची आराधना का करतात, तर त्याच्या मागे ही एक स्टोरी आहे. तसं अजून एक कहाणी आहे, पण ह्या कहाणीला जास्ती महत्त्व दिलं जातं. तर चला आता आपण आजचे पंचांग पंधरा जून मास ज्येष्ठ, दिन शनिवार, पक्ष शुक्ल, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस कृतीनाम, सूर्योदय सकाळी सहा वाजून एक मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सतरा मिनिटापर्यंत. चंद्रराशी कन्या, तिथी नवमी सोळा जून पर्यंत सकाळी दोन वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी सकाळी आठ वाजून चौदा मिनिटापर्यंत. चंद्रोदय दुपारी एक वाजून एकतीस मिनिटाला. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून तेरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून सहा मिनिटापर्यंत.
राहू काळ हा अतिशय अशुभ काळ सकाळी नऊ वाजून वीस मिनिटापासून ते अकरा वाजेपर्यंत. या काळात कोणतेही शुभ कार्य हाती घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. यमगंड दुपारी दोन वाजून एकोणीस मिनिटापासून ते तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. माझे साप्ताहिक राशी भविष्य हे मी उद्याला प्रदर्शित करेल, तर ते कृपया तुम्ही पुढच्या आठवड्यासाठी एक मार्गदर्शन राहील, तर ते तुम्ही कृपया बघावे, त्यातून तुम्हाला अवश्य लाभ होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.